आणि आता बातमी आहे Yavatmal. Yavatmalमध्ये शासनाचा अजब कारभार. अर्ज केला नाही तरी भावाला पैसे मिळाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या भलती चर्चेत आहे, पण Yavatmalच्या आर्णीत ही योजना वेगळ्याच कारणानं चर्चित आहे. म्हणजेच महिलांसाठी सुरू झालेल्या या योजनेचे पैसे चक्क एका पुरुषाच्या खात्यात जमा झालेत. विशेष म्हणजे या भावानेच या भावाने ना कोणता अर्ज केला होता ना कोणती कागदपत्र दिली, तरी या त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. चला तर मग बघूया हा खास रिपोर्ट, कारण Yavatmalमध्ये शासनाचा हा अजब कारभार उघडकीस आलाय.
और इथे आल्यानंतर माझ्या खात्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर माझ्या खात्याची केवायसी करावं लागते असं मला सांगण्यात आलं, परंतु मी श- म- व्यवस्थापकांना रिक्वेस्ट करून एक स्टेटमेंट घेतलं माझ्या खात्याचं आणि स्टेटमेंट घेतल्यानंतर मला असं अधिकृतरित्या असं माझ्या लक्षात आलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये दोन महिन्याचे माझ्या खात्यात जमा झालेले आहे. बहिणीचे प- पैसे भावाच्या खात्यात जमा झालेले आहे. मी कोणताही अर्ज भरलेला नाही, फॉर्म भरलेला नाही, तरी हे पैसे कसे माझ्या खात्यात जमा झाले याची चौकशी करण्याची वेळ आलेली आहे.